2024 लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला थोडे दिवस शिल्लक राहिले असून सर्वच पक्षाच्या प्रचाराला वेग आल्याचं चित्र दिसतंय. आज माढा मतदारसंघात असलेल्या देगाव गावामध्ये मोहिते पाटलांच्या घरच्या प्रतिनिधी व माळशिरस पंचायत समितीच्या माजी सभापती वैष्णवीताई मोहिते पाटील आल्या असून देगाव गावामध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी देगावचे रहिवासी असलेले व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे उपस्थित होते. त्यावेळी शिवसेनेचे नेते साईनाथ अभंगराव यांनी बोलताना देवेंद्र फडणवीस व भाजप सरकारवर आरक्षणाच्या मुद्द्यावरून टीका केली.
इलेक्शन चालू झालं, देशभर भाजप बोंबलतंय की 70 वर्षात जी काय केलं नाही ती 10 वर्षामध्ये आम्ही करून दाखवू. 70 वर्षाचा काळ इथल्या जुन्या जाणत्या लोकांना माहीत आहे. गावाला रस्ता नव्हता, दिवाबत्ती नव्हती, लाईट नव्हती. एसीच्या बाजूला दोन कंदील लावायचे, त्याच्यामध्ये चिमणी लावायची आणि अंधार काळामध्ये दिवस काढले. पण देशात काँग्रेस, देश स्वतंत्र झाल्यानंतर काँग्रेसचं राज्य आलं. दळणवळण, अनेक ठिकाणी कॅनल, लाईट, रस्ते, सुविधा करण्याचं काम 70 वर्षामध्ये काँग्रेस राज्यामध्ये, काँग्रेस राष्ट्रवादीच्या राज्यामध्ये झालं. 10 वर्षामध्ये काय केलं की आपल्या भीमा नदीवर 21 धरणं उभा राहिली, हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळामध्ये झालं. 10 वर्षामध्ये नितीन गडकरींनी रस्ते बांधले, फक्त फुकट बांधले नाहीत. आम्हाला विचारा, दीपकला विचारा, इथून मुंबईला जायचं म्हणलं तर, मला मुंबईला जायचं म्हणलं तर बायको पुढे हात पसरायला लागतं. 2000 फुकटचा टॅक्स येते मला. तुम्ही टोल मुक्त रस्ता केलाय नाही. प्रत्येक लोकांना आज महिलांच्या डोळ्यात अश्रू येतात. 350 रुपयाचा गॅस 1150 रुपये झाला. सर्वमान्य जीवनाच्या शेतकऱ्यांच्या जीवनात शेतकऱ्यांना लागणाऱ्या सगळ्या खताचा भाव वाढवला, सबसिड्या बंद केल्या आणि आम्ही 2000 शेतकऱ्याला पेन्शन दिलं. अरे तुम्ही सांगा, 425 रुपयाला आम्हाला 1800च्या 10-26 मिळत होत. आज आपली परिस्थिती 1700 रुपये. शेती करणं परवडत नाही शेतकऱ्यांना. शेतकऱ्याचा माल दुगना मिलेगा. अरे दुगना नाही, केलेला खर्च तर बाजूला दे. आज अवकाळी पावसामुळे शेतकरी किती आत्महत्या करतील. द्राक्ष बागा सगळ्या उद्ध्वस्त निघत होत चालल्या त्या. आज परिस्थिती इतकी नाजूक झाली, परंतु सरकार या अवकाळी पावसाचा किंवा नुकसान झालेल्या शेतकऱ्याकडे पाठ फिरव करतं, डोळे झाकपणा करतं. आम्हाला चिंता होती की हा युरोपन कसा पाठवायचा, पण एक सय्यदीन ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून गेल्या 14 वर्ष विजयदादांनी या जिल्ह्यामध्ये ज्याच्या डोक्यात शांती आणि जिल्ह्याची हरित क्रांती त्याच्या हृदयामध्ये होती, या कुटुंबातला 14 वर्षाचा वनवास संपल्यानंतर त्या 15 वर्ष पुन्हा मोहिते पाटलाची गरज अख्ख्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांची हरित क्रांती करण्यासाठी, सर्वमान्य मतदाराला न्याय देण्यासाठी पुन्हा निर्माण झाली. धैर्यशील भैया उभा राहिले नसते तर मग ते चेंडूसारखी अवस्था झाली असती. आज धैर्यशील भैया, ही इलेक्शन आमच्या हातात राहिलेलं नाही. आम्ही जर तुम्हाला सांगितलं कमळाला मदत टाकता का, तर साईनाथ भाऊचं डोकं फिरलंय काय म्हणतील शेतकरी. ही इलेक्शन जनतेच्या हातात राहिलेलं आहे. लोकांना अडथळे घालण्याचं काम, विकासाचं काम, आणि या सगळ्या कामाला अजित पवारांनी विरोध केला. या सगळ्या कामाला या जिल्ह्याकडे ज्या वेळेला झुकतं माप द्यायचं असेल, विजयसिंग मोहिते पाटलाच्या पायात पाय घालण्याचं महापाप हे अजितदादासारख्या धोकेबाज माणसाने केलं. आपला कर्दनकाळ हे अजितदादा ठरला. अजितदादाच्या वेळेमध्ये अनेक वेळेला विजयदादाच्या विकासामध्ये अडचण निर्माण करण्याचं महापाप केलं, म्हणून विजयदादांनी ही राष्ट्रवादी खऱ्या अर्थाने कुणी निर्माण केली तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहीत नाही. अभिजित दादा, ज्या वेळेला शरद पवार साहेबांनी अजितदादा विजयदादांना विचारलं, विजयराव काय करायचं, तेव्हा पवार साहेबांच्या पाठीमागं विजयदादांनी 35 आमदार घेऊन, 35 आमदार घेऊन विजयदादाच्या पाठीमागं, विजयदादा शरद पवारांच्या पाठीमागं उभा राहिल्यानंतर महाराष्ट्रात राष्ट्रवादी निर्माण झाली. या विजयदादाचे हाल अपेक्षा करण्याचं महापाप केलं त्या शरद पवारांनी, अजित पवारांनी. म्हणून आज राष्ट्रवादीने देखील आज शिवसेनेला काही नवीन अनुभव नाही. छगन भुजबळ 12 घेऊन गेला, शिवसेना पुन्हा उभा राहिली. गणेश नाईक घेऊन गेला, शिवसेना पुन्हा उभा राहिली. नारायण राणे गेला, शिवसेना पुन्हा उभा राहिली. अरे ही आमच्या रक्तमासाचं बी नाही, ही आमच्या एकनाथ शिंदे आमच्या रक्तमासाचं नाही, गद्दार. हा एक रिक्षा ड्रायव्हर बाळासाहेबांनी सांभाळला, रिक्षा ड्रायव्हर आनंद दिघेंनी सांभाळला, त्याला आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर काय बनवायचं बनवलं. 450, 550 कोटी रुपयाची इस्टेट मालमत्ता जमा केली आणि उद्धव साहेबांच्या आजारपणाच्या पाठीत खंजीर खुपसून आजारपण असताना 42 आमदार निघून गेला. पण त्याचं दुःख नाही आम्हाला, दुःख याचं आहे की ज्याच्या बोटाला धरून राजकारणात आला तो रक्तमासाचा 83 वर्षाच्या युद्धाला पाठीत खंजीर खुपसून गेल्यानंतर महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. अजित पवारला महाराष्ट्रातली जनता कदापि सहन करणार नाही. पवार साहेबांनी, विजयदादांनी आपल्या इथं भीमा नदीवर ही पाणी कर्नाटक आंध्रामध्ये जात होतं, आपल्या भीमाकाठच्या नदीकाठच्या लोकांचा काय फायदा होत नव्हता. 20 किलोमीटर अंतरावर कोल्हापूर टाईप बंधारे उभा केले, उचल सिंचनित केलं, शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मोटरा टाकून शेतीला पाणी दिलं, पिण्याला पाणी दिलं, उद्योगाला पाणी दिलं. म्हणून आज आपल्या चेहऱ्यावर टवटवी आहे. आपली हरित क्रांती झाली ते 20 किलोमीटर अंतरावर बंधारे झाले म्हणून झाले. आणि सांगतात काँग्रेसवाल्यांनी 70 वर्षात काय केलं? 70 वर्षामध्ये जे महाराष्ट्रातले शेतकरी समाधानी होते ते 10 वर्षामध्ये तुम्ही अधोगतीला बर्बादीकडे पाठवायचं काम केलं. महाराष्ट्रात तुम्ही एकमेकाची घरं फोडली, एकमेकाचे पक्ष फोडले, एकमेकाचे संसार उद्ध्वस्त केले. याच्याशिवाय भाजपने 10 वर्षामध्ये काही केलं नाही. आज भाजपच्या कार्यकर्त्याचं मला दुःख वाटतं, जे माझ्या बरोबर होते, लिंगराज वळले असू द्या, किशोर देशपांडे असू द्या, अनेक मंडळी, ती लोक पाला उचलून झेंडा घेऊन गावगाव पिशव्या गळ्यात घेऊन भाजपचा प्रचार करत होते. देवेंद्र फडणवीस ते कट्टर विरोध केला, धनगराला विरोध केला, कोळ्यांना विरोध केला. मी आता कॅसेट आणणार होतो. 2014ला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारच्या विरोधात माझा मोर्चा मुंबईमध्ये होता, देता का जाता. देवेंद्र फडणवीस त्या व्यासपीठावर होते, सगळे होते. त्यांनी सांगितले आमचं सरकार आल्यानंतर आज सगळ्यात कोळ्याला न्याय नाही, धनगराला न्याय नाही, नाव्याला न्याय नाही, चांभारा, ह्या कोणत्याही समाजाला न्याय देण्याची भूमिका बजावली नाही. आणि ते सांगतात मराठा आरक्षण आता 10% देऊ, 15% देऊ. खऱ्या अर्थानं आंध्रामधला, उत्तर प्रदेशमधला, मध्य प्रदेशमधला आरक्षणचं आकडेवारी बघा. मध्य प्रदेशमध्ये, युपीमध्ये 70% 75% केंद्राने मान्यता दिली. महाराष्ट्र सरकारला का 70% देत नाही? मग 53% डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आखणी केल्या, त्याच्यावर काय थांबलाय? 70% तुम्हाला करायचा अधिकार असताना तुम्ही जर 70% केले, मराठ्यांना 16% 20% आरक्षण द्यायला शिवसेनेचा, राष्ट्रवादीचा, काँग्रेसचा कधीही विरोध नाही. परंतु ही जी तेढ निर्माण करण्याचं महापाप देवेंद्र फडणवीस सारखा दक्षिणावर जगणारा त्यानंतर कसं आरक्षण मिळणार? आणि मग विरोध कुणी केला की तुम्हाला सांगायला तर पाहिजे. सदावर्ते जय श्रीराम म्हणतो आणि शरद पवारच्या घरा बंगल्यावर दगडफेक करतो, इकडे शिवसेनेला बोलतो, इकडे काँग्रेसला बोलतो. अरे भाजपला बोलाय तुझी दातखिळी बसली काय? अनेक भाजपचे नेते फडणवीसने सोडले, प्रत्येकावर आरोप केले, 72,000 कोटीचा घोटाळा, 40,000 कोटीचा घोटाळा, 70,000 कोटीचा, आणि सगळे घोटाळेबाज काँग्रेस भाजपमध्ये घेतले. आणि त्याच्यावर वॉशिंग मशीन एक नवीन पावडर निघाले. इकडे घोटाळा केला की ह्या घातलं मशीनमध्ये इकडे स्वच्छ होऊन येत.
म्हणजे घोटाळा असा. अरे जनता काय दूध खुळे आहे? तुम्ही किती लबाड बोलता, किती फसवता, किती टोप्या घालता आणि कसं लोकांना दिशाभूल करता, या सगळ्या गोष्टीवर जनतेने आता विश्वास भाजपवर राहिलेला नाही. या महायुतीला, शरद पवारला 83व्या वर्षी आपल्याला त्यांचे हात बळकट करायचे, उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे आणि पुन्हा या राज्यामध्ये आपलं राज्य सुखसमृद्धीचं आपल्याला राज्य निर्माण करायचं आहे. एवढंच बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.